हा मी पुकारतो, थोडं शांत झालं की पुकारतो, मी पुकारतो. वा शबास हलगी बहादर. या ठिकाणी खेड तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आणि त्यांच्याबरोबर हा संदीप अप्पा भोंडवे आणि त्यांच्या समवेत पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे खजिनदार नवनाथजी घुले यांचा सन्मान सोहळा संपन्न होतो. ही सर्व तरुण कार्यकारी मंडळी खेड तालुका कुस्तीगीर संघाला ऊर्जित अवस्था प्राप्त करून देणारे हे सळसळते रक्त असणारी सगळी तरुणाई एकत्र आली आणि नवचैतन्य आणि कुस्तीला प्रेरणा देण्याचं काम
सचिन नाना पलांडे आणि तुम्हाला पाहिलं आपल्या विनंती, आपण मैदानात जायचे.
या सर्व तरुण सहकारी आणि त्यांची मार्गदर्शक म्हणून काम करणारे खेड तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष पैलवान बाळासाहेबजी चौधरी यांच्या समवेत आजच्या या स्पर्धेचे मुख्य आयोजक उमेश दादा वरपे, संदीप अप्पा आणि नवनाथजी घुले यांचा सन्मान सोहळा मॅटवरती संपन्न होतोय. हो,
मरकळगावचे उद्योजक तुषारदादा पांडुरंग भुसे आपलं मनापासून स्वागत.
या गावचे वारकरी संप्रदायातील व्यक्तिमत्व हरिभक्त परायण मोहन श्रीपतीराव लोखंडे पंढरपूर आळंदीचे वारकरी यांनी माझ्या वाणीचं कौतुक करून माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यांचा मी आभारी आहे. धन्यवाद. मर
मरकळगावचे उद्योजक महेंद्र गुलाब लोखंडे आपणाला विनंती, आपण याच पीठावर यायचे. महेंद्र गुलाब लोखंडे.
आणि क्वार्टर फायनलची ही अंतिम कुस्ती कुणाल आणि नंदकुमार अशी कुस्ती चाललेली. यानंतर सेमी फायनल पंचवीस किलो आणि तीस किलो पुकार दिलेला आहे. पैलवानांनी लगेच वरती यायचे, तयार राहायचंय.
या ठिकाणी नुकतीच ज्यांची संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमनपदी या ठिकाणी निवड झाली ते मरकळगावचे माजी सरपंच, संत तुकाराम सहकार सहकारी साखर कारखान्याचे दुसऱ्यांदा व्हाईस चेअरमन व्हाईस चेअरमनपदी निवड झाली. त्यांचं या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये आगमन होतंय आणि मरकळ ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. प्रगतशील शेतकरी प्रसिद्ध बैलगाडा मालक शिवाजीरावजी गोडसे आपलं मनापासून स्वागत. हरिभक्त परायण झेंडेकरी देवदास अर्जुन लोखंडे आपलं मनापासून स्वागत. प्रसाद भाऊ घेनन सोन्या भाऊ आपणाला विनंती आपण याच पटावर या. त्याचप्रमाणे श्रीराम पत संस्थेचे चेअरमन सन्मान्य नवनाथ बापू लोखंडे आपणाला विनंती आपण याच पटावर या. नवनाथ बापू भुसे आपणाला विनंती आपण याच पटावर या. आनंदरावजी घेनन आपणाला विनंती याच पटावर या. शिवाजीरावजी गोडसे, देवदास अर्जुन लोखंडे सर्व मान्यवरांना विनंती याच पटावर या. दत्तात्रयजी वरपे आपणाला विनंती आपण याच पटावर या. त्याचप्रमाणे अर्जुनरावजी वरपे, अर्जुनरावजी सीताराम वरपे आपणाला विनंती आपण याच पटावर या. अशोकदादा घेनन आपणाला विनंती आपण याच पटावर या. श्रीराम पत संस्थेचे चेअरमन नवनाथ बापू भुसे आपणाला विनंती आपण याच पटावर या.
दरम्यान पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ. गुणफलक सात, लाल सात, निळा शून्य. एकेरी पटाला सूर मारलेला आहे, कब्जा घेतलेला आहे. पुन्हा दोन गुणांची कमाई, नऊ शून्य. एक गुणानंतर तांत्रिक गुणाधिक्य मिळून विजय मिळवता येणे शक्य होऊ शकतं. पुन्हा एकदा कुस्ती समोरासमोर. यानंतर सुरू होणार पंचवीस किलो पासून खुल्या गटापर्यंत सेमीफायनलचा थरार. याची देहा याची डोळा अनुभवला जाणार मरकळ नगरीमध्ये. श्री क्षेत्र आळंदीच्या जवळ असणारी ही मरकळ नगरी आज कुस्तीमय झाली खऱ्या अर्थानं.
कायदेतज्ञ शंकर बाबूराव लोखंडे व्यासपीठावर या. दिलीप महाराज वरपे आपणाला विनंती आपण याचपीठावर या.
संपलेल्या कुस्तीमध्ये कुणाल बच्चे हेद्रुचा पैलवान विजयी झालेला आहे. चला चार पैलवान वरती या. श्रीराज मुरे कुरळी वरती आहे लाल कशुम, शौर्य लोखंडे वरती आहे ब्ल्यू कशुम, स्वराज स्वराज चौधरी वरती आहे लाल कशुम.